नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतीही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.
तर चला बघूया पॅरासिटॅमॉल कशासाठी वापरतात. औषधांच्या दुकानात जाऊन बऱ्याचदा तुम्ही तापासाठीच्या गोळ्या आणल्या असतील. क्रोसिन, मेटॅसिन, पॅमॉल अशा विविध नावांनी विकल्या जाणाऱ्या या गोळ्यांमध्ये पॅरासिटॅमॉल नावाचे एक औषध असते, हे तुम्हाला ठाऊक आहे काय? पॅरासिटेमॉल हे औषध गोळ्यांच्या तसेच पातळ औषधाच्या स्वरूपात मिळते. या औषधामुळे ताप कमी होतो. मेंदूतील तापमानाचे संतुलन करणाऱ्या केंद्रावर या औषधामुळे परिणाम होतो व ताप कमी होतो. साहजिकच कोणत्याही तापासाठी पॅरासिटामॉल हे औषध घेतल्यास ताप कमी होतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ताप हा रोग नाही तर ते केवळ रोगाचे लक्षण आहे. घरात मेलेल्या उंदराचा वास येत असेल तर अत्तर टाकून व सेंट फवारून काही काळ तो वास घालवता येईल, पण दुर्गंधी कायमची घालावयाची असल्यास मेलेला उंदीर शोधून तो फेकून देण्याखेरीज दुसरा उपाय नाही. तसेच ताप ज्या रोगामुळे होतो तो रोग बरा केल्याखेरीज ताप कायमचा बरा होणार नाही. ताप केव्हा येतो, किती वेळ राहतो, जास्त असतो वा कमी, यावर रोगांचे जसे हिवताप, क्षयरोग निदान अवलंबून असते. त्यामुळे ताप आल्या आल्या पॅरासिटेमॉलच्या गोळ्या घेतल्याने निदानात अडचण येऊ शकते. ताप आल्यावर डॉक्टरांच्या सल्ल्याखेरीज औषध घेऊ नये. कोणतेही औषध दुष्परिणामरहित नसते, त्यामुळे आवश्यकता असल्यासच औषध घ्यावे. खरे तर अंग थंड पाण्याने पुसणे, कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवणे या घरगुती उपायांनीही ताप उतरतो. प्रसंगी या उपायांचा वापर करावा. सर्दी, खोकला अशा सामान्य रोगात येणाऱ्या तापासाठी हे औषध घ्यायला हरकत नाही. ताप उतरण्याखेरीज हे औषध वेदनाशमनही करते व सुजही उतरवते.
सूचना: आरोग्य समृद्धी हे चॅनेल या माहितीची जबाबदारी घेत नाही किंवा दावाही करत नाही. अधिक माहितीसाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. संपूर्ण माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्र परिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.